हॅलो, मी तुमचा आवडता प्रथमेश. कशात? कुठलं मसाज पार्लर?
लक्ष्मीच्या पावलांनी, लक्ष्मीच्या हातांनी.
ओ हो.
काय
तुला नाही बोलला तो.
मला नाही बोलला ना तो, हिला बोलला. पुरुषांना बोलायचं म्हणून हिला बोलून गेला की तू.
तर आत्ता वाजलेत पहाटेचे 4. हॅलो, मी तुमचा आवडता प्रथमेश. तर आपला आहे डे 4 आज आणि काल खूप घाई गडबडी झाली, म्हणजे काय सांगू तुम्हाला, हॉचपॉच एवढी होती ना शूटवर, म्हणजे सेटवरती, त्यामुळे मला एवढं काय बाय बाय बोलता नाही आलं तुम्हाला डे 3चं. पण डे 4 आपला आज शूट डे आहे आणि आपण कसे दिसत आहोत ते तुम्ही बघताय. एकदम मस्त कुर्ता रक्षाबंधनचा. आणि दी हाय, आमची ग्रीसची परी आलेली आहे. आणि आमची ओ ma'am, hello ma'am, ma'am इकडे बघा ना ma'am, ma'am please ma'am, ma'am तुमचं हे जे इकडे मरीन लाईन्सची चैन गेली ती मस्त आहे. तर आपला डे 4. तर आजच्या BTS जे शूटची जी मजा असते आणि जी कॅमेरामॅनची मजा आहे ती नक्की बघा स्टार प्रवाहावरती जन्माष्टमीचा 3 सिरियल महासंगम. तर आज आलेल्या आहेत आपल्या. हाय, कशात?
काय सांगू?
शूट सुरू आहे, शूटचं एकदम सुपरवाईज करतायत त्या. पाऊस जोरात आहे ना आज?
थांबू दे बाबा.
आपण डान्सला रेडी? डान्सला रेडी का? करूया एक स्टेप बिप सांगा काय आहे तुमच्याकडे जी मला तुम्ही शिकू शकता. मी बरोबर बोलला.
Normally on a basis बाकीच्या पिक्चर, फिल्म्स अँड मूवीमध्ये आपण बघतो, पण हा खूप चांगला बसवला असतो.
करेक्ट करेक्ट. Thank you, thank you so much. नाही, दोघं करतात पण मस्त आहेत.
नाही करतात, बट काय की तो मेन फोर्स पाहिजे ना, Motive पाहिजे.
Correct. Correct correct. Thank you, thank you, thank you Aba.
गुरु हो आप.
Thank you, thank you.
Okay, चलो, all the
भेटूया. चला चला चला, ऑल. आणि आपली गोड मैत्रीण,
ब्लॉग मध्ये येणार.
आपली गोड मैत्रीण भेटलेली आहे आपल्याला, Trishna. Hi Trishna, hi hi hi. दिसतंय आपल्या काही कोरिओग्राफी करूया का?
Thank you.
मोंटारे काय आठवते?
हे वाला आठवत यार, हे वाला आठवत, हे वाला.
अरे हा, हीच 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 बघत असते, बाकी नाही माहिती कुठल्या.
मी परवाच पप्याचे सगळे व्हिडिओ दाखवत होते सगळ्यांना, हे बघा, हे बघा, हे बघा, आणि I guess सगळे मागे लागलेत आता ह्याच्या.
पण हा, खरं खरं.
आत्ता.
ओ डिझायनर मॅम, हाय मॅम.
Hi.
आली? खूप खूप आवडलाय.
Nice kurta.
बस रक्षाबंधन. चटर पटर माल मसाला. हा, हे बघ ड्रग्ज, हा ड्रग्ज आहे भाई.
हे तू डब्बा ठेवलाय.
Dinkar.
घ्या, तुम्हाला मला माहिती आहे तुम्हाला पाहिजे ते.
Thank you. Thank you so much. God bless you.
<laughs> Thank you thank you.
With lots of imlis.
किती खाणार देवी?
एक वडापाव आणि अर्धा भजीपाव.
बस बस. तिकडे शूट चालू आहे
खरं नको,
आणि इकडे आमचं काय चालू आहे?
वेगळं वेगळं शूट सुरू आहे आमचं.
वडापावचं.
जाऊ जाऊ.
चलो.
म्हणजे कोण बोलला आवडतं?
ही मला डायरेक्ट काय करते रे, काय काय करते ना ती यार.
12 o'clock midnight.
काय कुठलं मसाज पार्लर, कुठलं मसाज पार्लर?
लक्ष्मीच्या पावलांनी, लक्ष्मीच्या हातांनी.
<laughs> ओ हो, वा वा वा, देवीची फिलिंग कळते मला. ह्या जागेवरती बसून मला आता सकाळ झाली, दुपार झाली, पावसाळा आला, उन्हाळा आला, हिवाळा आला, जे पण काही ह्या जागेवरती झालेत मला एकदा बघू शकता तुम्ही.
जागा आम्ही जेवलो, मच्छरांनी आम्हाला खाल्लं. हां, मच्छरांनी खाल्ला, आम्ही वडापाव खाल्ला, वडापाव दुसऱ्यांनी खाल्ले, पाणी प्यायलो, पाण्याच्या बॉटल इकडे पडल्या आहेत. काय सगळं शूट सुरू झालं. हां, शूटचं हे पण सांगायचं असतं तुम्हाला. आता वाजलेत 9, 9, 9:15 झालेत. मी आलो आहे एक काहीतरी 12-1ला आलो आहे मी. अजूनपर्यंत शूट झालं नाही, बसलो आहे, रिहर्सल चालू आहे. तिसरा दिवस, चौथा दिवस आहे. हे असतंच थोडा, पण मजा आहे. आपण आम्ही टाइमपास करतोय, क्वालिटी टाइम स्पेंड करतो असा आमचा जो बसण्याचा आम्ही भेटत नाही आजकाल. बस अजून काय नाही, भेटूया.
हो, 5 पर्यंत ना?
उद्या संध्याकाळी 5 पर्यंत होईल.
हा, बिचारे थकलेत यार.
महासंगम.
ये शूट कभी कितने दिन से चल रहा है?
5 दिन से.
5 दिन से. और
एक दिन 3 बजे पैकअप हुआ, एक दिन 2 बजे पैकअप हुआ, एक दिन 3:30 हुआ, आज होएगा सुबह 6 बजे.
हाँ हाँ, अरे बाप रे बाप. तर तुम्ही बघताय इथे बिचारे एवढे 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 मेहनत करतात ना, शपथ खोटं नाही. म्हणजे सगळेच सगळेच कोणीच नाही. आणि सगळ्यांचं शूट 3, 2 म्हणजे 12च्या नंतर जे पण काय आहे ते. आता मी स्वतः 10:45ला आहे. रिहर्सलला एवढा नव्हता वेळ, पण शूटला तर आहेच. पण खूप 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 मेहनत सुरू आहे सगळ्यांची. महासंगम खरंच बघा सगळ्यांनी. आणि खूप खूप गोड स्टोरी लाईन आहे, ड्रामा आहे, ॲक्शन आहे, डान्स आहेत, रोमॅन्टिक, सगळं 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 तुम्हाला बघायला मिळेल.
नृत्य दिग्दर्शक.
काय बोललास जरा परत बोल.
हा चल दाखवता. भाईने काय लिहिलंय हे जरा वाचून दाखव. नृत्य नृत्य
नृत्य दिग्दर्शन.
दिग्दर्शक. हे कुठल्या एपिसोडला येणार? मी आईला सांगेन आता.
सगळ्या एपिसोडला येणार.
सगळ्या एपिसोड. चल काय पण एवढं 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 नको,
स्टार्टचं असतं आठवड्याभरात.
एवढं देशील?
11, 12, 13, 14, 15, 5
कोणीच नाही केलं रे माझ्यासाठी. आई शपथ यार, काय माणूस आहे यार.
Prathamesh, ready for the shoot?
Ready for the shoot bro. 12 वाजता आलो, आता वाजले रात्रीचे 12.
12 तास.
12 तास थांबून जी कसर आता काढणार आहे ना.
कोणी थांबवलं?
हा असं थांबलो सेटवरती, काय करणार आता? आता बघा रे, फुल फुल मचवतो एकदम कडक. चला चला.
करूया करूया चला.
आकाशी ताऱ्यांचा त्यानंतर
एक मिनिट.
कट केला.
काय?
तुला नाही बोलला तो.
मला नाही बोलला ना तो, हिला बोलला. पुरुषांना बोलायचं म्हणून हिला बोलून गेला की तुला बोलायचं.
मी त्याला विचारलं की हे पुरुषांनी बोलायचंय ना, बोलला हो तुला बोलायचंय.
आणि हे? ऐक ना, ऐक ना, अभ्युदानम
अधर्मस्य.
बस हे तुम्हाला दिलं दोघांना.
तदात्मानं सृजाम्यहम्.
तदात्मानं सृजाम्यहं सबको बोललो.
परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे.
नाही बोला. नाही नाही, मी एकदम शॉक, एकदम मस्त डायलॉग मारला. काय मारला तू बोल.
आम्ही कटकट केली नाही की नाही अजिबात. मग आमचं गाणं कट कट मी शूट करायचं.
घेऊन जायला
हिला तरी म्हण, मी मुलगी आहे.
तू मुलगा.
Garba man, we need garba in this.
6 7 8 हे झाला, मग डोळ्यावर हात ठेवेल आणि मग तो इथे उभा राहील. ते जे आहे ते.
Bye Jui, good night.
मस्त डान्स केली त्यांनी मैत्रिणीने. आणि काय बोलतो तुम्हाला, 4 वाजता आहे बघा, 4 वाजले, 4 वाजले.
4 वाजता झोपून एवढी एनर्जी.
आणि अर्जुनने एवढा खास नाही केलं, मुलींनी चांगला केलं.
असं असं नाही, असं नाही, असं नाही, असं नाही बोलायचं.
अर्जुनने अर्जुनने मस्त केलं.
बिचारा बिचारा टाइम लैप्स क्या बोलते, टाइम उसमें जाके आया, Old होके यंग होके आया वापस.
Yes yes, bye bye bye. हे जुई झाली, Bye bye bye
Bye bye Jui, good night, good night.
bye bye.
Bye bye bye, भेटूया आज रात्रीचा नाही, 10ची शिफ्ट होती.
खरंच खरंच त्यांची किती शिफ्ट होती सकाळी? नाही, सकाळी कितीची शिफ्ट होती? 10ची शिफ्ट आणि 4 वाजता.
पहाटे 4 वाजलेत.
आणि परत आणि उद्या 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 परत
Thank to your energetic man. उद्या पण आहे शूट, उद्या आम्ही जरा आरामात आहे shoot. So thank you that much.
ही लाईफ,
आता जरा रिलॅक्सेशन आहे आम्हाला, सो घरी जाऊन झोपू आरामात.
ही लाईफ आहे लोकांची.
भेटू लवकरच परत.
चल चल चल, येस येस, बाय
काय धमाकेदार करू.
बाय. भेटू. मजा आली, खूप मजा आली. Thank you so much.
भेटू पुढच्या महासंगम पहाटेचे 4.
खूप खूप. 4 वाजले, पहाटे 4 वाजलेले. Thank you. Spot दादा आपने, thank you.
Chai coffee on time.
चाय. तर आत्ता वाजलेत पहाटेचे 4 आणि आमच्या सगळ्यांची वाट लागली.
Super वाट.
पण आत्ता वाट लागली, पण जी 3:30 पर्यंत किंवा 4 3:55 पर्यंत ना ह्या लोकांची जी एनर्जी होती ना सेटवरती, खरंच ह्या लोकांनी जे केलंय ना, मजा आली आहे, म्हणजे धमाल. म्हणजे आम्ही सकाळी 12ला आलो, सगळ्यांचे पाय दुखतात आहे, झोप आली आहे, भूक लागली, काय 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 सांगू, पण शूट कमाल झाला. तर टीम डी वर्ल्ड जे आहे ती तुम्ही बघताय,
चलो चलो, bye bye guys, see you, good night. आता झोपायची वेळ, उठायची सगळ्यांची वेळ झाली, आमची झोपायची वेळ आहे. Bye bye.
आम्ही झोपणार. पकवेगिरी करताय. Bye.
The next morning.
Hello, good morning. तर आता आम्ही आलो आहे आमच्या महासंगमच्या एडिटला. तो सर्वात मोठा म्हणजे लास्ट टप्पा जो असतो तो महासंगमचा एडिट, जे आम्ही डान्स बसवले असतात त्याचं हे एडिट सुरू होईल थोड्याच वेळात. तर एडिटचे पण काही क्लिप्स दाखवेन की कसं काम होतं, काय होतं. आणि ते शूट तर झालं, पण हे झाल्याशिवाय अपलोड होत नाही. तर आपला कितवा आहे डे? डे 5 आहे. हा डे 5 असाच आपला सुरू झालेला आहे. बघूया किती वेळ लागतोय.
जो बैठता है ना, ये ना दिख नहीं रहा है, वो लॉन्ग शॉट है अपने पास.
चालू मी आज बोलेन, हीच गडबड सुरू होती सगळी.
झोपच पूर्ण नाही.
हाँ, ये जो पैच है ना, ये अपन ने लिया ब्लैंक शॉट.
2 दिवस, 5-10 दिवस.
7 दिवस.
ना, पर ना वो अपने को रॉ वीडियो में जाना पड़ेगा. हाँ, मुझे बोल देना. इसमें नहीं रहेगा, लिया ही नहीं होगा उन्होंने. नाइस. नहीं, पर क्लोज नहीं, ये अच्छा लगा.
त्याने आधी, नंतर तिने. वाव, काय शॉट लागला यार.
एवढा कॅमेरा फक्त तुला दिसलाय. हा प्रतीक.
भाई, आपका नाम क्या है?
संजय प्रजापति.
संजय प्रजापति. भाई क्या एडिट कर रहे हैं यार, खतरनाक एडिट कर रहे हैं. मूछ की याद, मूछ रखा ना ऐसे मेरे को याद आई, मैं दिखाऊंगा आपको, मेरा ही मूछ रखा था मैंने. हाँ बोलो ना, बोलो, क्या बोल रहे थे?
ये तो मजबूरी में रखना पड़ रहा है, टाइम नहीं मिल रहा है ना.
चांगला होता, चांगला होता.
मला पण ही मजबुरीने ठेवावं लागतं.
काय अरे मस्त वाटतं दोघांचं पण.
टाइम नाही मिळाला ना, फुल नाही.
फुल मॅगी आणि इथे
मला मजबुरीने यावं लागतंय.
सब मजबुरी आहे, मजबुरी मी काम करतोय, मग सगळं मजबुरी मजबुरी चालू आहे यार.
आणि प्रथमेश आहे ना, पाळण्यात असल्यापासून असा एडिट करतो.
<laughs>
ते आज मला कळले, आज कळलंय मला.
आज कळलं ना तुला? कळलं ना तुला? कसा कसा कृष्ण ओ ओ हो हो. गाऊ नको रे गाऊ नको गाऊ किसना गाऊ नको गाऊ नको गा गाऊ नको रे.
सेम सेम फिलिंग आहे. गाव नको गाव नको गाव नको ना.
भाई खतरनाक हा, मजा आ गया एकदम खतरनाक किया. आणि ब्युटी शॉट्स वगैरे लावलेत. 5 6 7 गो. झगमग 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 झगमग. असं मस्त केलं, कडक केलं. क्या क्या बोला आपने? तीनों लोगों सबसे बेस्ट किसी का डांस? अरे बापरे, कमेंट आलेली आहे भाई समीरला आणि कोणाला, शिवानीला. वा, एडिटर भाई को ये अच्छा लगा.
यार भाई अच्छा बोल रहे आप, आपको क्या पसंद आया बोलो इसमें? क्या क्या बोल रहे थे, क्या बोल रहे थे?
बोल रहा हूँ अपना शो है ना, सायली हिट है.
सायली हिट है, ओ हो, सायली का तो कुछ तो मूवमेंट अच्छा रहेगा, वो कुछ तो लगा होगा ना आपको.
एक नंबर दिखाता हूँ.
खतरनाक है रे भाई, खतरनाक है भाई.
मिळाला तुला कॉन्टेंट.
अरे तो बोलतोच का काय.
ये वाला आहा, आहा. बसवलंय कोणी? Thank you भाई, thank you. मस्त.
मी किसन तुझा, तू माझी राधा,
ये भाई ऐसे करो, मुझे मुझे ऐसे 1 5 6 7 गो 1 2 1 2 1.
कसा दिसतोय मी?
मस्त.
मी आहेच मस्त.
ए ए ए वाह वाह. ये असं कर. ए वाह. बस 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 बस.
मजा है, बहुत बहुत मजा है. Thank you so much. आपका नाम बोलो एक बार.
Sanjay Prajapati, Sanjay Prajapati from UP.
हाँ, Prajapati भाई, thank yes yes yes. मजा आहे बहुत मस्त. महासंगमचं एडिट केलं भाई त्याने. आणि आमचे प्रतीक भाऊ आपल्या सोबत होते, उर्फ माऊली.
Thank you. माऊली.
चला मग भेटूया भाई. Thank you so much फिर से एक बार. Thank you, thank you. And Shweta madam, Shweta madam, thank you.
And Papya sir.
Papya sir, I <laughs> Papya sir भाई, thank you so much. आपलं चॅनल आहे रे, आपलं काय, आपली पब्लिक आहे. तू मी जास्त काय बोलत नाही, लवकर जा. आणि मी Prathamesh Boltoy, या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अजून काय ना प्रतीक, तुला काय बोलायचं? लाईक शेअर काय काय बोलायचं?
हा, कमेंट करा, आपल्या भावाला सगळीकडे सगळ्यांपर्यंत पोहोचवा.
ओ हो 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 भाई. आणि अजून काय बोलायचं? स्टार प्रवाह काय कसं काय चालू आहे?
हा, छान सुरू आहे सगळं, उत्तम सुरू आहे सगळं.
मस्त सुरू आहे. तो दिवस रात्र इकडे काम करतोय आणि सगळेच ऍक्च्युअली सगळेच काम करतोय, पण सगळ्यांची मेहनत जी आहे ती पडद्यावरती लवकरात लवकर दिसेल. आणि लवकरात लवकर बघा जाऊन सगळेजण. बस, अजून काय नाही. भेटूया मग.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. भेटूया. चला, बाय बाय गाईस.
तू माझी राधा.